दुकान सगळं सजवलेलं आहे आणि आता पूजेची तयारी चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope की सर्वजण ठीक असणार. तर मित्रांनो, मी आज एक्सरसाइज करण्यासाठी लवकर उठलोय आणि मी रोज करतोय मित्रांनो कंटिन्यू एक्सरसाइज. मी तुम्हाला कधी दाखवलं नाही करताना, पण आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे मी एक्सरसाइज कुठली करतोय काय नाही ते. आणि तुम्ही पण मित्रांनो रोज करत जावा कंटिन्यू, कारण की याने आरोग्य चांगलं असते मित्रांनो आणि आरोग्यच सगळ्यात मोठी संपत्ती आहे. तर तुम्ही पण चालू करा, कराय नसाल तर कोणी. आणि मित्रांनो, आपल्याला आज खूप सारे काम आहेत, शिरूरला जायचं आहे आणि तिथे सगळे कामं करायचे आहे मित्रांनो. तर माझ्यासोबत ब्लॉगमध्ये नक्की जुळून राहा तुम्ही. तर आता आपण एक्सरसाइज करू. तर मित्रांनो, आता आपली एक्सरसाइज पूर्ण झाली आहे. आता आपण प्राणायाम करू.
तर मित्रांनो, फायनली प्राणायाम पण आपलं कंप्लीट झाले.
तर मित्रांनो, आम्हाला आधी कळलंच नव्हतं की लाईट खराब झाली आहे म्हणून, चांगलीच आहे वाटलं. तर घरावर सगळं टाकणं वगैरे झालं आणि नंतर बघितलं तर काय कनेक्शन जे आहे ते तुटलं होतं मधातलं. तर आता आपल्याला जायचं आहे लाईट घरावरती टाकायचं आहे, खूप सारे काम आहेत मित्रांनो. तर व्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्ही नक्की राहा. तर मित्रांनो, आताच आंघोळ आणि जेवण करून तयार झालोय मी. तर आता आपल्याला शिरूरला जायचं आहे.
तर मित्रांनो, आता शिरूर ताजबंदला आलोय किराणा घेण्यासाठी आणि नंतर आपल्याला अहमदपूरला पण जायचं आहे आपल्या घरासाठी लाईट घेण्यासाठी. आता मित्रांनो अहमदपूरमध्ये पोहोचलो आहे आपल्या दुकानाकडे, Maha-E Seva Kendra. आणि तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, मी आधी पण एका व्लॉगमध्ये आपलं दुकान दाखवलेलं होतं हे. तर आता सगळीकडे सजवलेलं आहे आणि पूजेची तयारी थोड्याच वेळात सुरू होणार आहे सगळे आल्यानंतर. हे मित्रांनो दुकान जे आहे ते नगर परिषदेच्या दक्षिणेला नऊ टक्के कॉम्प्लेक्स. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही कॅन्डल किती चांगल्या प्रकारची आहे. मला तर आधी रिअलच वाटले, पण हे बघू शकता तुम्ही. तर रांगोळी पण काढून झालेला आहे आणि दुकान बघू शकता किती चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे आणि सगळे आलेत पण मित्रांनो.
तोंडावरून घाण दिसतात.
एवढे स्वागताला आणले.
इथं आहेत आपले सर्व मामा आणि इकडे आहेत गुळे मामा आणि इकडे आहेत संभाजी कांबळे. हो का, इथे पत्रकार आपले भालेराव साहेब.
हो का,
हो का.
हे बी येऊ लागा बघ, काय न्यूज मध्ये येईल मी. तिकडे न्यूज आहे, इकडे ब्लॉग आहे.
मित्रांनो, पूजा वगैरे झालेली आहे आता फायनली आणि आता मित्रांनो फोटोशूट चालू आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि दुकानाला एक वेळ नक्की विजिट करा मित्रांनो तुम्ही.
तर मित्रांनो, आता मी घरी आलोय आणि चिकू बघू त्याच्याकडे जाऊ. काय म्हणलास आताच?
झाड घेऊन दे मोठं.
तर मित्रांनो, ह्याला दिवाळीचे सगळे फटाके घेऊन दिले तर आणि अजून मागे लागाले परत घेऊन दे म्हणून. हा, घेऊन द्यावा अजून. आणि काल घेतलो की कितीला घेतलो आपण ते?
ते झाड नव्हतं.
हा, ते नाहीच तुला तुला घेऊन द्यायला नाही.
नाही, छोटे छोट वाले घेऊन दे, मोठे घ्यायचे.
हा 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 मोठं बेट तू उडवायचं नाही, छोटच.
नाही ना, मोठे घ्यायचे.
आणि म- मध्ये माहिती घेतलो होतो की आपण ते मीडियम.
आणि ते मोठं घ्यायचं की.
नाही नाही, तसलं नाही. हा हा, ती नाहीच.
नाही, ती पाहिजे.
आता तुला घेऊन दिलेत. तर मित्रांनो, अजून मागे लागायला, ह्याला घेऊन दिलं होतं तरी पण मागे लागायला डबल. तर आता ह्याला काही फटाके वगैरे काहीच भेटणार नाही, कारण की बिना पोल्युशनची दिवाळी आपल्याला साजरी करायची, मीडियम फटाकेवाली. तर आता मित्रांनो, अंधार पडल्यावर आपल्याला घरावर लाईट पण टाकायचंय आणि एकदम घर चांगलं सजवायचंय. तर माझ्यासोबत तुम्ही ब्लॉगमध्ये जुळून राहा शेवटपर्यंत. आणि तुम्ही ब्लॉग मित्रांनो कुठून बघता हे कमेंटमध्ये सांगा. पर्यंत आपला व्हिडिओ पोहोचत आहे कळतच नाही, तर कमेंटमध्ये मित्रांनो तुम्ही सांगा.
आणि लाईट वगैरे आपण घेतलेली, आता आपल्याला छतावर टाकायचं आहे. अंधार थोडा थोडा पडत आहे आता, तर टाकूत आपण. तर मित्रांनो, आता घरावर लाईट टाकायचं काम थोडं थोडं झालं आहे आपलं, कंप्लीट होत आले. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारची लाईट आहे, तर टाकत आहे मित्रांनो आम्ही, आता थोडं काम होत आले.
अरे त्याला टाकू दे लाईट, तू कशाला वरी चालायस? जाऊ नको.
चाला
हा हा, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको रे, जाऊ नको. उतर खाली, पडतायस पडतास, जाऊ नको.
अबे अबे जाऊ दे, मजा दे, मजा.
मित्रांनो, आपल्याला लाईटचं वायर जे आहे ते या बाजूने घ्यायचं आहे आणि इकडे होल्डर आहे, त्या होल्डरला लावायचं आहे.
शिरोळ दिसते, थोडं थोडं दिसते, इथून दिसते वरून.
कुठून दिसतंय शिरूर? <laughs> वरून तुझ्या कोण म्हणलं शिरूर दिसतंय? तर सम्यक पण आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आणि मी
ही हर एका ब्लॉगमध्ये बघता तुम्ही, मी हीच डायलॉग म्हणतो, सम्यक पण आले. <laughs> आणि चिकूचा मित्र छोटा जीवक.
हो का इकडे.
ए वरी का बसालास? पडतायस रे, उतर. आणि तिथं का बसलायस? वरी तर जा जायचं तर आणि खाली तर यायचं तर.
ते आता नको बोलायचं.
तसं बसू नको फक्त मध्ये.
ते आता राहू दे, आता नको थोडा.
हाय करणारच का नाही तू? उतर.
थोडा.
मित्रांनो, फायनली आपलं लाईटचं काम जे आहे ते कंप्लीट होत आले. लाईट सगळीकडे टाकलेली आहे. आता फक्त आपल्याला वायर लावायचं आहे आणि लाईट चालू. तर मित्रांनो, यावेळेस लोकांनी कमी डेकोरेशन टाकले घरावर, बघू शकता तुम्ही. यावेळेस दिवाळीसारखं वाटतच नाही काही आणि इकडे तर अंधारच आहे. आणि मित्रांनो, फायनली आपलं डेकोरेशन टाकणं झालंय आणि लाईट पण लागलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर खूपच चांगल्या प्रकारे दिसत आहे यावेळेस आणि बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता लाईट टाकणं झाले फायनली. तर मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आपल्या घरासमोर मित्रांनो खाली रांगोळी पण काढलेली आहे आणि सगळ्यांनी घरासमोर दिवे लावलेले आहेत. तर अशा प्रकारे दिवाळी साजरी होत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि एडिटिंग पण करायचं आहे आजच. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही ब्लॉग कुठून बघताय हे कमेंटमध्ये सांगा. मला पण कळलं पाहिजे मित्रांनो आपला ब्लॉग कुठपर्यंत पोहोचला आहे. तर लवकरात लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बस, धन्यवाद.